हा आनंदाचा क्षण म्हणजे ओटी भरण्याचा. हा आनंद सर्वांच्या आयुष्यामध्ये येत असतो आणि तो आनंद घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी सर्व हजर झालात. मी होतील आणि आता जो कार्यक्रम आहे पेढा बर्फी आणि केकचा कार्यक्रम सुरू होत आहे. मी दोघांनाही विनंती करतो आपण तो कार्यक्रम करून घ्यायचा.
बरं, दोघांनी पुढे या.
दोघांनी पुढे यायचं. तुपे सर या सर.
इकडे आजोबाजी आणि इकडे या. एक, दोन, थांबा. बरं, उभे राहा, उभे राहा.
काय पाहिजे मला काय पाहिजे?
कर जरा.
हा चला चंद्रकांत आणि स्नेहा, जोरात आवाज झाला पाहिजे ना.
करा.
त्या पडू द्या, त्या पडू द्या.
ते असू द्या, ते असू द्या, काय नाही, ते नंतर घ्यायचं.
आजोबाने सुनेच्या आणि लेकाची गडबड केली बरं का. आता आता काय होईल ते समजेल. दोघांनी भांडायचे. चला चंद्रकांत आणि स्नेहा, कोणाला काय पाहिजे?
नाही नाही, असं बोट हे कर.
बोट दाखवायचंय. दोघांना एकच पाहिजे वाटतं. अरे वा, नाही नाही, चुकीचं द्यायचं. चुकीचं बोट दाखवताय, चुकीचं बोट दाखवताय चंद्रकांत, चुकीचं बोट दाखवताय. अजून एकदा चान्स.
बरं,
फिरव ना मत, असं फिरवायचं नसतं चंद्रकांत, असं मत फिरवायचं नसतं. पुन्हा एकदा लास्ट चान्स, दोघांनी एकाच वेळेस
दोघांनी एका वाटतो हात ठेवा, एका हात ठेवा. राईट हँड ना, राईट उजवा. बरं, समोर बघा एकदा. बरं, ओपन कर, रिॲक्शन द्या. Okay, one two three, open कर.
चला ओपन करा. दोघांनी एकाच वेळेस, दोघांनी एकाच वेळेस. व्हेरी गुड.
काढते बाहेर.
बाहेर काढा.
हा.
टाळ्या वाजवायच्या ना.
Mobile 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 mobile.
एक
बघा, थांबा. बरं, इथे समोर. बरं, के नाईफ द्या.
हॅलो हॅलो, केक कापण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आणि.